हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. कसे आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर मी बिलकुल मजेत नाही आहे. माझी तब्येत खूप खराब असल्यामुळं मी 2 दिवस झालं ड्युटीवर नाही. आपले व्हिडिओ रेग्युलर येणार. हे बघू शकताय किती खराब झाले आणि किती ताप आली. माझा चेहरा कसा ब्लर झाला आहे बघू शकताय. हे सगळं दुखण्याचे कारण आहेत. कसे सुखच लागाना झालंय. कोणी काय केलंय का काय मला काही कळाना झालंय आता. आणि मी गावाकडं आले, नेटकीच पोहोचले, जेवण वगैरे करून बसले. चला म्हणलं आता एक ब्लॉग शूट करावा. खूप दिवस झाला आपला ब्लॉग येत नाही. असं शेतात बसले, शेतात खूप दिवसानंतर बसले, त्यामुळं असं निवांत बसू वाटायले मला. आंबेजोगाईमध्ये रूममध्ये राहून कामावर ते किटकिट किटकिट सगळ्या गोष्टी हे करून मला असं लय वेगळं वेगळं व्हायला लागले फील. त्यामुळं मी असं बसले शेतात. आणि हे तर आपलं लोकेशन माहिती तुम्हाला तरीच कसं दिसतंय मस्त मस्त. तर सगळं ओके चाललंय माझं सध्या, व्यवस्थित आहे. आपण काय लय श्रीमंत झालो नाही किंवा लय कमवलं नाही, पण जी माझी कंडिशन एवढी नाजूक होती आणि ह्याच्यापेक्षा पण काही दिवस असे होते की अक्षरशः खायला भेटत नव्हतं, पण आज खायला भेटायले तर खाऊ वाटत नाही असं झालंय. लिहायला भेटायले तर लिहू वाटत नाही. बरं आहे, आपल्या आपल्या मेंटॅलिटीच्या मानानंच परमेश्वरांना ज्याची त्याला ठेवलेलं आहे. जर जास्त दिलं तर मग तर ते खाणार कदाचित मी हे खाऊ का ते खाऊ होईल, त्यामुळे ते नाही नाही आलेलंच बरं. आपण आहे त्याच्यातच खूप मस्त आहेत आणि मस्त राहू शकतो मला असं वाटतंय. आणि मी आनंदी आहे, मला काही कमी भासत नाही एवढं असतानाही. बाळूमामाला गेल्यापासून तर नाही, पण दुखणं माझं राहिलं होतं बरं का आदमापूरला गेल्यावर, पण परत मला म्हणजे नाही जेवण्यामुळं म्हणजे आउट टाईम जेवण करून वेळेवर नाही जेवण्यामुळं हे ते सगळं कमजोरी येऊन गेली मला. कामधंदा होईना, त्यामुळं मला सुट्ट्या घ्याव्या लागल्या. खूप नुकसान होणार आहे आता. आणि झाले गेल्या महिन्यात बी खूप सुट्ट्या झाल्या, ह्या महिन्यात बी 1 तारखेपासूनच सुट्ट्या. लय झालं 4-5 दिवस भरले असतील माझे ह्या महिन्यातले. 4-5 बी भरलेत का नाही, 4-4.5 दिवस भरलेत माझे. आणि पुऱ्या सुट्ट्या चालू आहेत. आज 10 तारीख आहे. तर त्यासाठी मला गावी यावं लागलं. आणि तर काय आहे ना, भारी वाटते गावाकडं आल्यावर. आणि आपल्याला व्हिडिओ काढायची खूप आवड होती, पण ह्या तब्येत या साथ नाही. काम करावं का व्हिडिओ बनवावं काहीच कळेना मला. दोन्ही हँडलच व्हाय नाही, त्यामुळं व्हिडिओ बनवणं मी टाळले थोडं. असं गावाकडं आलं की रिलॅक्समध्ये व्हिडिओ बनवता येते.
ही माती खाल्ली बरं का, तुम्हाला दिसते मी माती खाल्लेली, काळी भोर माती. हे बघा, कोणाकोणाला आवडती नाही, तशी नाही दाखवणार अशी. हे बघा, काळी भंगार माती. कसं मला तर रानात आलं की तोंडालाच पाणी सुटते. <laughs> माती खाऊ वाटती मला. माती खाल्ली भारी वाटलं. कमेंट करणार आहे तू माती खाल्ली का, त्यामुळे आधी सांगते ही माती खाल्ली मी. माती लय आवडती, लय काय नाही पण थोडीशी तोंडात टाकली, भारी लागलं. म्हणजे असं तोंडाला चव आल्यासारखं वाटतंय. आधीच तर तब्येत खराब असल्यामुळे काही खाऊ पिऊ वाटत नाही. सोन्याचा घास आहे खायला, पण ते जायचं ना. काम करते म्हणल्यावर खायला काही कमी पडणार आहे का मला? नाही ना. तर असो, आता मला एका मुद्द्यावर बोलायचं आहे, आपण मुद्द्यावरच येऊयात. काल एक व्हिडिओ टाकला होता मी बघा, डॉक्युमेंटसाठी, डॉक्युमेंट्स देत नाही म्हणून. माझ्या होऊन गेलेल्या नवऱ्याला मी 100 कॉल केले डॉक्युमेंटसाठी की मला डॉक्युमेंट्स द्या, डॉक्युमेंट्स द्या. त्यांनी म्हणजे काही रिप्लायच नाही त्यांचा, डॉक्युमेंट्स देण्याचं काही भावनाच नाही आहे. त्या मुलांचे कास्ट तुम्हाला माहिती मी किती प्रयत्नानंतर काढून घेतलेत ते, पण त्या माणसाची इच्छाच होई नाही मला डॉक्युमेंट्स देण्याची. आणि परत तो माझ्या चारित्र्यावर बोट उचलणं त्या लेकराला, म्हणजे पुरीला, पोरगी माझी हुशार आहे, ॲक्टिव्ह आहे, ते डान्सिंगमध्ये, ॲक्टिंगमध्ये अभ्यासू आहे, प्रेमळ आहे, स्वाभाविक आहे, सगळे गुणधर्म अवेलेबल आहेत तिच्यामध्ये. पण त्या कुत्र्याला कळलं नाही. तो कुत्रा मला काय म्हणतो की त्या पुरीला, पोरगी टांगड्यावर करू करू नाचती, डायरेक्ट ह्या भाषेत बोलणं. मी असे घाण शब्द लेकरांना कधीच वापरले नाहीत आणि हा माणूस वापरतो. कशामुळे वापरायला? हा काय देऊन घेऊन चलवायला का? बरं, ह्याला मी कॉल केला आणि नुसतं म्हणलं डॉक्युमेंट्स पाहिजेत, मग डॉक्युमेंट्स पुरतंच बोलाव ना. जास्त माझ्या लेकरा बाळांचं हे काय गरज आहे तिथपर्यंत जायची, त्यांना वाईट बोलायची? हा काय त्यांना कपडे घेतोय का? नुसतंच इज्जत घेऊन सोडून दिल्यासारखं केलं आहे त्यानं मला. बरं, मला केलं ते केलं, त्या त्या लेकराचं पण ह्याला बघवत नाही, त्याच्याबद्दल वाईट वाईट विचार करते, वर टांगड्या करून नाचती पोरगी, डायरेक्ट ह्या भाषेत. स्वतःच्या लेकराला असं बोलावं का ह्यांनी? ह्याची लायकी आहे का तिला बोलायची? डायरेक्ट असं बोलायला लागला आणि म्हणते माझी, ह्या कुत्र्याचं मी नाव बी घेत नाही पब्लिक. तुम्हीच सांगा, माझ्या जागेवर असता आणि असं ह्यानं केलं असतं, तुमच्या लेकराला अडथळे आले असते, डॉक्युमेंट्स दिले नसते, तर मग तुम्ही काय केलं असतं? तुम्हाला पण हेच वेळ आली असती ना. कायद्यानं तर ते निघणारच आहे, पण वेळ लागतो. पण आता लेकरांना कागदपत्र खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळं मला मागावं लागते, तर ते ऐकायलाच तयार नाही माणूस. उलटं मलाच म्हणजे आमच्या चारित्र्यावर संशय घेतल्याशिवाय त्याला जमतच नाही, संशय घेऊन बोलल्याशिवाय त्याला येतच नाही दुसरं काही. फक्त त्याच्या तोंडात तसेच वाईट वाईट शब्द असतात बस, ह्याच्या पलीकडे काय नसते. त्यामुळं आम्ही ना त्या माणसाचं कसं आहे, म्हणजे जास्त मी तर डोक्यात घेत नाही आता, जास्त त्याच्या विषयावर मला काही बोलण्यात इंटरेस्ट पण नाही आहे. पण हे जे अशा गोष्टी घडत्यात ना, आणि ह्याचं असं करायला लागला, एवढं वाईट करून बी जर डॉक्युमेंट्स देऊन काय ह्याचं काय वाईट होणार आहे का? तुम्हीच सांगा मला. मग डॉक्युमेंट्स द्यायला पाहिजेत का नाही? त्या लेकरांचं वाटोळं कशाला करायचं ह्याने? माहीत नाही काय होणार आहे ते. आता मागून तर बघितलंय, आता काय त्याचा जीव घ्यावा का त्याला काय करावं बरं अशा? अरे बाबा, एखादा पागल मेंटल माणूस असता तर म्हणलं असतं त्याला समजत नाही, आपण जाऊन आण. आपण हे चांगलं असताना सध्या आपल्याला म्हणजे विचार करावा लागायला की काय करावं म्हणून. किती मोठ्या संकटात सापडली ना मी. आणि त्यातून सगळं कामाला जायचं, रोज आरीनं उठून कामाला जायचं, घरातलं सगळं आवरून, घरातलं तर करणं होत नाही मला, पण तरी बी जे आहे ते आवरायचं, जायचं, परत ड्युटी करून यायचं, परत लेकरांकडे जायचं, कपडे घ्या, चप्पल घ्या, खायला घ्या, प्यायला घ्या, आपलं बघायचं सगळं, दवाखाना, भानगडी, कोर्ट कचेरी, म्हणजे किती काही मला झेलावं लागायला लागले. कुणामुळं? फक्त त्याच माणसामुळं. अरे अडचणीत त्यांनीच आणलं मला, सोडून त्यांनीच दिलं. आणि मग सोडून दिल्यावर आपण आत्महत्या करून भागतंय का किंवा मरून भागतंय का? बरं ह्याची इच्छा आहे मी मरावं, आत्महत्या करावी, ह्याच्या डोळ्यासमोर सध्या मी राहून, एवढी त्याची मोठी इच्छा आहे. तसं पण केलं असतं मी, पण कसं आहे, लेकरं आहेत मला, कारण त्या लेकरांना आज आईची खूप गरज आहे. बापाची नसली तरी आईची लई गरज आहे त्यांना. त्यामुळं मला हे गोष्टी नको वाटतात करायच्या. जीवन जगत असताना भरपूर अडचणी येतात, मला खूप त्रास होते, लोक वाईट वाईट बोलतायत, काही बी एकट्या बाईला त्रास, म्हणजे असं जीवाला लागायसारख्या गोष्टी दुनिया बोलती, पण तेवढ्याला तोंड देऊन मला चलावं लागते फक्त त्या लेकरासाठी. आणि मला कुणी काही जरी म्हणलं तरी आता काय लोकांचं म्हणणं आहे की आईवडिलाचं कर्तव्य असते लेकरं सांभाळणं, पुण्य वगैरे काही नसते. पण देवाला माहिती माझ्या की मी एक बाई, हा हे बापाचं पण कर्तव्य असते लेकरं सांभाळायचं, असा अन्याय कोणावर करू नये. पण मी ते करते आणि मला माहिती आहे मी माझ्या लेकरांना नाही सोडून देऊन मी त्यांचं पुण्यच घेत आहे आणि त्यांच्या आशीर्वादानं मला काही कमी बी पडत नाही, एवढं मी सांगू शकते. आणि मी करणार, शेवटपर्यंत करणार. ज्या दिवशी मी मरण, माझं संपन, माहीत नाही आपण माणसं किती दिवस जगतो, पण ज्या दिवशी मरण त्या दिवशी संपन, तोपर्यंत मी त्यांच्यासाठी खंबीरपणे उभीच आहे मी. बघू आता डॉक्युमेंट्स त्याला मागितलेत, नाही दिले तरी तुम्हाला मी सांगल. सांगून आमचं हलकं भारी होणार नाही, पण तुमच्या पण लक्षात यावं म्हणून. आणि तो देईल असं त्याची खात्री नाही आहे मला त्याने, कारण लग्न केलं आहे आणि त्याला माझे लेकरं हुशार आहेत, ॲक्टिव्ह आहेत, ते देखवत नाही. भीक मागत हिंडले तर त्याला आनंद झाला असता, बोलायला चान्स सापडला असता, पण तसं काही दिसत नाही ना. लेकरं आनंदी, मी आनंदी दिसते, आम्ही आमच्या कष्टावर आहे. तो म्हणतो मला कुणी बी सांभाळते. असं कुणी बी सांभाळलं असतं तर मी रोज कामाला गेलेच नसते. मला एवढंच म्हणायचं, काय गरज आहे मग त्यांच्या जीवावर बसून खाऊ शकते ना, सांभाळणार कोण सांभाळणार आहेत त्यांच्या.
आजकालचे बाप बघते मी किती लेकरांना जीव लावतात, पण ही माणूस एवढा कसा निर्दयी असू शकतो मला तेच कळत नाही. <laughs> काय पाप केलंय देवा मी, असा राक्षस माझ्या गळ्यात पडलाय. लय खालच्या थराला जाऊ शकतो तो, लय गेलाय बी आणि अजून किती पण जाऊ शकतो. त्यामुळे त्याच्या रस्त्याला तर आपल्याला जायचंच नाही आहे. विषय राहिला डॉक्युमेंट्स आणि प्रॉपर्टीचा. प्रॉपर्टी तर मिळायची तेव्हा मिळेल, पण डॉक्युमेंट्स तर त्याला द्यावंच लागते. ओके, असो, तुम्हाला काय वाटतंय ह्या गोष्टीबद्दल? योग्य वाटतंय माझं बोलणं का चुकीचं? मी जर चुकीची वाटत असेल तर नक्कीच कमेंट करा आणि योग्य असेल तरी बी करा आणि तो कितपत योग्य वाटतंय ते बी करा. ओके, धन्यवाद.